चिकन कापलेलं असेल ना, कोंबडी वगैरे, तर आता आले असते तिकडे.
हम्म.
तो पोल्ट्रीवाला मालकच नाही आहे तो.
आणि इकडे आतमध्ये
हाँ हाँ,
तो मिटिंगला गेला, मी फोन केलेला.
दिसू शकत नाही, इथे मासेमारी करतायत
ये उधर आ रहा है.
आणि आजूबाजूला मगर आहेत. सहसा असे मगरीच्या आजूबाजूला कोणी मासे पकडत नाही, पण इथल्या मगरी शांत आहेत. आतमध्ये कुठे जाऊन बसला होता हा, आता बाहेर आलाय. तर आपण झूम करून बघूया.
एक टुकड़ा कुछ फेंकते थे ना चिकन का, सब इधर आता है.
हा बघा,
अरे अभी रहने दे यार.
नहीं, मेरे को ऐसे रस्सी बांधो पैर में, फेंको और जब आएगा खाने के लिए तो निकाल लो, सब आ जाएगा. तो
खत्म हो जाए.
अच्छे अच्छे फूल जो इसमें, हाँ,
लीची का लीची का पेड़ भी लगाने का, ताकि बंदर उसमें कूद ही मार सकते हैं।
लीची का और एक पाइपलाइन करने का गोवा से इधर तक. <laughs> वो
एक पाइप दारू का डालने का, उधर दुकान वाले का बोल रहा पाँच लीटर का दारू उसमें डाल दे पाइप में, सीधा इधर निकाल लेने का.
सीधा घर पे आएगा. खेती में बैठ के पीछे देने का.
बोला बोला.
ताडी हवी आहे
गावची ताडी प्यायला जरा वेगळी मजा असते. मजा असते.
आता. इकडे ताडाचे झाड शोधावे लागते.
म्हणजे दोन्ही काम होतात.
बस बस बस
दादा, मी पण लावू का?
हा, तुम्ही लावा.
नको.
दादा, मी पण लावतो इथे. तुम्ही पण लावा, हात लावा.
हम्म.
दादा, मी पण लावतो. ठीक आहे, इकडे पण भरपूर आहे.
मगर आहेत, पाळलेले मगर आहे की
पाळले नाही, पण त्याची आहे खास.
नाही, म्हणजे हा crocodile point. निसर्गरम्य कोकणातून आम्ही सगळे मित्र निघालो जीवाचा गोवा करायला. पण गोव्यात जाण्याआधी आम्ही थांबलो sawantwadi जवळ निसर्गाच्या कुशीत असलेलं इन्सुले या गावात. नेमकी या दिवशी दत्त जयंती सुद्धा होती आणि या गावापासून जवळच crocodile पार्क सुद्धा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत मगर बघायला, तसेच मित्राच्या छोट्याशा कोकणी बागेत. पाहत राहा, सोबत राहा व्हिडिओच्या शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. यावेळेला आम्ही आलेलो आहे काही कामानिमित्ताने. मी गोव्याला आलेलो आणि गोव्यावरून येताना आमचा मित्र मागे संदेश बाबू बसलेला आहे. त्याला फोन करून आता मी त्याच्याकडे आलोय. तो आता आमचा अजून एक मित्र विजय त्याच्या घरी आम्हाला घेऊन चाललेला आहे. तर हा रस्ता आहे असा त्याच्या गावाला जाणारा आणि एक गाव आहे ऍक्च्युली banda. विजयचं गाव, आपलं संदेशचं गाव हे इन्सुली आहे आणि ते गाव कुठलं आपण वाफोली.
बापोली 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 बापोली.
वाफोलीमध्ये आम्ही चाललो जाता त्यांना भेटायला आणि मग तिथून भेटून आम्ही आज दत्त जयंती आहे, दत्त जयंतीसाठी सगळे पाया पडायला जाणार आहे. आणि आमचे हे विजय कुठे गेले, मागे बसलेत एकदम, त्यांचा आज उपवास आहे. हे शुक्लाजी आणि हा आमचा मित्र राजेश, हा सुद्धा गोव्याला आमच्या सोबतच आलेला. आता आम्ही तिकडे सोडून इथे आलो आणि हा आमचा मित्र विशाल.
माझा बॉस आलेला फॉरेनर, त्याला घेऊन मी इकडे आलोय.
हा
तर तिकडे सतीश पण मला भेटला.
ओके.
सो तर आता तुम्ही आमच्या सोबत राहा, पाहत राहा आम्ही काय काय धमाल करतो ती. आता दत्तगुरूंचे दर्शन घेणार, त्याच्या आधी विजय भाऊंकडे जाणार वाफोलीला आणि त्यानंतर इन्सुलेला जाऊन आणि मग ते कुठे मोरजेमला बोलत होते, मोरजेमला जाऊन मग आम्ही बाकीची धमाल करणार आहे. तिकडे अजून एक मध्ये बीच आहे, कलंगूटला, कलंगूट बीच आहे. त्या कलंगूटला बीचला पण जाऊ. अजून इथला काय इतिहास वगैरे असेल तो सांगण्याचा प्रयत्न करू. इथे काय काय अजून चांगलं राहण्यासारखं, खाण्यासारखं, फिरण्यासारखं आहे ती माहिती शेअर करू.
आणि काय काय काय
हे आमचे मित्र विजय, ह्यांच्याकडे आता आम्ही आलेलो आहे मुक्कामासाठी नाही तर भेटण्यासाठी.
जय श्रीराम.
या काय काय दाखवत होता बोला.
मस्त रे फोटो, मस्त फोटो काढलेस.
काय दाखवता? फोटो छान काढते ना. ये, ये, ये.
डायरेक्ट डायरेक्ट
असं अडचणीतच जायचं ना.
हा चालेल.
अहो कशा
ही बाग आहे की?
बाग अशी नाही, आम्ही नारळाची झाडं ना कवाते लावतात म्हणतात ना, ते कवाते असे लावतात, ते असे बाई रोप असे क- हे करतात.
हा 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 हे म्हणजे हे असे तुम्ही इथे आधी उगवता बरोबर हे, आणि मग पुढे तिकडे जाऊन एक एक खड्डा खड्डा खणून खणून ते हे करणार.
आहे. हा असे हे पुढे तिकडे. हा हा हा.
ओके.
आता हे सगळं लावलेलं आहे. पहिले इथे ना आम्ही भात शेती करा, आता ते गैरेडे वगैरे भेज ते येतात आणि सत्यानाश करतात, ते काहीच नाही लावत.
हा
पहिले मिरच्या बिरच्या लावायचो इकडे.
ओके.
हा
मग ते ते येऊन सगळं तुडवतात, त्याच्यामुळे मग ते लावायचे बंदच करून टाकले.
तुडवतात. हा परत हत्ती पण यायचे मध्ये.
काय हा हत्तीचा इकडे लय ऍक्च्युली ते ते कर्नाटक, गोवा आणि हे सिंधुदुर्ग ह्याच्यामध्ये ते
हा हत्ती आणि ते गैरेडे तर भेंचोद.
हत्ती
हा
हैदोसच घालत असतात ना.
हा बापरे.
हो
गैरेडे वगैरे असतात.
मग आता हे फक्त आता नारळ आहे.
आता नारळाचीच लावलं आणि बाकी काय नाही जास्त.
ह्याला किती वर्ष लागतील आता वाढायला?
काय ते ह्याला ब- हे मला ह्याच्याबद्दल, हा ह्याच्याबद्दल काय मला माहित नाही, ह्याला माहित.
हा एवढा छोटा असेल हा?
दहा वर्षावरती आहे.
दहा वर्ष ना?
हेच आहे ते.
हा.
नारळाची कवा ते हे हे
हे ना आपल्या लागवड का म्हणते ते कवाते आहे.
हा,
का
दहा वर्ष दहा वर्षाच्या वरती म्हणतो आम्ही, कवाते म्हणतो.
कवा ते म्हणजे अं, नारळालाच.
छोट्याशा रोपला कवाते.
हा, कवा ते.
कवाते
अच्छा, आहे नारळच पण म्हणजे त्याचं छोटा आहे म्हणून त्याचं नाव कवा ते.
कवाते.
वाढला की मग ते होणार, माड होणार.
मग नारळ माड होणार.
आणि
<laughs>
सतीश भाऊ, नारळ नाही मिळेल इकडे ताडी.
हा,
आईला का रे
काय बोलत होता तुम्ही?
बोला बोला.
ताडी हवी आहे.
गावची ताडी प्यायला जरा वेगळी मजा असते.
मजा असते.
आता इकडे ताडाचे झाड शोधावे लागते
दोन्ही दोन्ही काम होतात त्यामुळे ताडीमुळे.
पण ते रत्नागिरीला मिळेल.
हा आहे ना,
हा.
जास्त लांबच्या ताडी नाही.
ताडी नाही या भागात, ताडी नाही, रत्नागिरीला मिळेल तुम्हाला.
या भागात नाही ना?
ही अशीच पडलेली असते जमीन. काय हो, काय करत नाही काय सगळं सध्या गैर तर भेंच दहा दहा येत आहे तिच्या.
झाडं लावून टाकायची. पण येतात.
हा
झाडं लावली ना आता काय करू?
हा
अरे हा तिकडे
हे आपले हे राजेश
आम्ही आलोय आता विजय सावंत यांच्या फार्म हाऊस वरती आलोय.
फार्म हाऊस नाही.
विजय सावंत यांच्या फार्म हाऊस इथे नारळ नारळाची झाडं लावलेत त्यांनी. तर काही वर्षांनी आम्ही नक्कीच इथे नारळ खायला येऊ.
दहा वर्षानंतर.
दहा वर्षानंतर.
आता शुक्ला इन्स्पेक्शन करतील. इथे आमचा सगळ्यात अ, हा बोलका माणूस आहे हा.
आणि
जनरल नॉलेज.
हा, आणि जनरल नॉलेज,
जनरल नॉलेज यांना खूप आहे झाडांबद्दल.
लाजो लाजो हात काढ.
पॉलिटिकल ज्ञान, जनरल नॉलेज या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा खूप हे आहे.
हा.
हे लाजळ झाड बघा, ही लाजते.
लाजाळू इथे खूपच जास्त आहे ऍक्च्युली.
पुढे ए ऐसा मत रुक रुक, बोर्ड लाव नंतर पुढे घे ना जरा कॅमेरा.
एक मिनिट, एक मिनिट.
किसको लगा?
हा,
नीचे नीचे वाले को लगा ना.
नीचे का?
नीचे म्हणजे कुठे?
हे बघ.
अरे वो
नीचे.
हे लाजाळूचे खेळतायत.
पुढे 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 लगा ना हात. समजलं. आराम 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 थोड़ा दिखना होता कैमरे में.
बरोबर बरोबर बरोबर.
अरे इतने जोर
बस बस बस
जोर
जोर से मत लगा,
बस.
जोर से मारा, टच कर खाली.
नुसता टच करने का.
वो कैमरे में अच्छा आएगा ना.
हम्म, बस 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 झालं.
दादा, मी पण लावू का?
ठीक आहे, मी पण लावतो.
नको.
दादा, मी पण लावतो इथे.
तुम्ही पण लावा, हात लावा.
हम्म,
दादा, मी पण लावतो.
इकडे इकडे पण भरपूर आहे.
लावा.
राजेश.
हाँ, यहाँ पे पहले हम लोग ना
अच्छा, मारला तो.
हा,
और उनके सामने जाएगा तो उठा के फेंक देंगे.
अरे गार्डन इथे चटई टाकून इकडे पण बसू शकतो पार्टीला आपण.
हाँ, ये हाँ ये
काय की रे?
काय भात शेती लावल्यावर ते ओलसरपणा असायचा आणि बसल्यावर थंड वाटायचं,
काय पण सांग, जाऊ दे ना ते व्हिडिओ करू नको.
असे तुम्ही बोलत होता.
जगह एक नंबर है तुम.
काय नाही, असं काय हे नाही.
ते नंतर आवाज गड गडप करणार त्याचा.
गडप नाही जरी केलं तरी लो- सगळ्यांना ते सगळं ज्ञान असतं असं काय नाही. थोडंसं इकडे तिकडे होतं. लोकांना फक्त ऐकायचं असतं बस.
छान है जगह, एक नंबर मस्त है.
मस्त आहे ही जागा, मस्त आहे.
फार्म हाउस बना सकते हैं एक अच्छा.
हं.
फार्म हाऊस ही है, बना सकता है क्या ये? फार्म हाउस ही है.
हाँ, फार्म हाउस है बट
हा, बनाना पडेल.
हाँ, फार्म हाउस में यही रहता है. अभी नारियल ये सब लग गया, अभी ये बड़ा हो जाएगा, हो गया.
और और भी अच्छा अच्छा झाड़ ला के इसमें थोड़ा अच्छा फूल वगैरह सब अच्छा से लगा रहे सेटअप करने का, तो फिर बोगनविला साइड में लगाने का और अच्छे अच्छे फूल.
साइड साइड में फूल लावायचे. लीची का लीची का पेड़ भी लगाने का, ताकि बंदर उसको खुद ही मार
लीची का। और एक पाइपलाइन करने का गोवा से इधर तक. <laughs>
एक पाइप दारू का डालने का, उधर दुकान वाले का बोल रहा पाँच लीटर का दारू उसमें डालते पाइप में, सीधा इधर निकालने
घर पे आएगा.
खेती में बैठ के पीते रहने का.
लाजळू झाड आपण नाही लावू शकत ना घरी नेऊन?
नाही, लावतात ना रे.
आहे ना?
लावतं, हे वातावरण तिकडे आहे ना मुंबईला, मुंबईला चालून जातो तो.
मी लावला होता.
है ना?
हा, होता माझ्या कुंडीमध्ये.
नाही आता ना?
नाही, आता मारला ब- पहिले होता आणि येते तुम्ही कुंडीमध्ये लावू शकतो.
वही पूछ रहा हा.
लेके चलो म्हणतो.
हे औषधी आहे ना काय?
नाही काय फक्त एक एक, लाजळू झाड म्हणजे एकदम
अच्छा है, फूल है. तो लाजवंती का झाड़ है, अच्छा बच्चे थोड़ा टच
थोड़ा महा खेल सकते हैं.
वेगळी हा.
भारी है वो, उसका कांटा लग गया ना तर पुरा सुजाएगा तुमको.
है ना?
सुजाएगा हा.
बापरे, एवढं डेंजर आहे.
एक का एकदम मग आम्ही याला लाव- लांबच असतो पोरांपासून.
हा.
पाय लावत नको.
ह्याचे काटे आहेत ना, हे काटे खूप
त्याचे काटे असतात ना, असे वाकडे असतात.
हा.
तिथं काटे घुसले ना मग तुला तो फुगवूनच सोडणार.
हा.
बापरे.
फुगवून सोडतो.
मुंबई से
म्हणून कोणी ते मुंबईला लावत नाही ऍक्च्युअली.
जगह होता था ना.
डेंजर आहे.
हे तर काय असं गावामध्ये असं
अच्छा बनाता कि तुम बैठ के फाइव स्टार का मजा
लाजाळूचे काटे एकदम भारी.
थोड़ा पैसा, ज्यादा नहीं, खाली अपना दिमाग से बनाता था, ला ला के फाइव स्टार फेल होता था. मैं डेवलप हर दो महीने में आता था और इसको बढ़िया बनाता था.
घुसला ना पाय बिया तो सुजूनच सोडणार तो.
छुट्टी में पंद्रह दिन रही.
कॉन्ट्रैक्ट दे दो इनको.
अच्छा ही कर वही.
कसम से इतना बढ़िया बनाता, तुम फाइव स्टार में बैठे होटल में
वो तुम्हारे रिटायरमेंट के पीछे पड़ा है.
हाँ, वही तो रिटायर होने के बाद ही करेगा ये. उसको लेके ही आएगा ना.
हाँ, वो पहला पाइपलाइन डालेगा वो, बाकी कुछ नहीं.
मैं एक हफ्ता अगर इधर आपके रहेगा ना, एक हफ्ते में तुम्हारा ये बढ़िया बना देगा.
फिर तो बोलेगा मैं इधर से जाएगा ही नहीं.
नर्सरी से पौ- पौधा भी खरीदना पड़ेगा.
हम्म.
ते मिळतात, ते नर्सरी आहेत.
है ना, मग.
भरपूर आहे ना नर्सरी आहे.
खोलीतल्या ह्या मित्राला आम्ही सोबत घेऊन नग निघालो मगरीचं दर्शन करण्यासाठी आणि तोच आम्हाला पुढे मोरजेला घेऊन जाणार आहे. त्याच्या नातेवाईकाच्या इथे आम्ही जाऊन तिथे राहणार आहोत आणि त्याचबरोबर आम्ही अ, मगरीचं दर्शन झाल्यावर दत्तगुरूंचे द दर्शन सुद्धा घेणार आहोत, कारण आमच्या ग्रुपमधल्या एकाचा उपवास आहे, विजयचा. तर इथे आम्ही पोचलेलो आहे crocodile point.
बरोबर शिवाय जाऊ नका.
इन्सुली.
इन्सुलीला आलोय. इथे मगर आहेत,
हा.
पाळलेले मगर आहे की <laughs> नाही म्हणजे हा crocodile point आहे.
नाही पाळले नाही, पण त्याची आहे खास. ते तिकडे होतो ना रे तुझो
राजेश, राजेश, राजेश,
चिकनचा शॉप कडे.
तो काय समोरचा
मग तिथे असतात ना ते.
राजेश, आमच्याकडे आम्ही येतो इकडे
अरे असतात.
हा हा
हा सुपारी बागेतून.
मस्त येते, मस्त येते. कुठे? हा ये ये.
काय असतं ना गाडी तिथे, काय प्रॉब्लेम आहे ते गाड्या कुठे येतात.
ए, राहून दे एवढी जाय.
बस पण
ए राहून दे तेवढं तिथेच लावून दे.
चालू आहे ना?
चालू आहे.
हा हा आता बरोबर बरोबर इले मग तिकट नाही करत का? हा ती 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 मग ती ती
हा, आजच्या गावात मगर सापडले. या मोबाईलमध्ये हा दिसते.
भाव.
आधी कोंबडी कोंबडी तो नाही ना काका, तो मिटिंगला गेला.
हा बरोबर. तो असले तर खूप असतात ना.
नाही, तो बोलला असतो नाही. मी तिथे पंधरा वीस मिनिटं येतो. असं नाही, तिथे दुपार जेवणच जाऊया ना दत्त मंदिरात जाऊया आणि
अरे हमें
बहुत है बहुत है इसको इधर की इधर
ये किसी कुत्ता है क्या?
आवाजावर येतात.
ऐसा वो है,
वो आदमी
सिटी मार पण तो नाही ना, तो गेला मिटिंगला.
उनका है? नहीं नहीं, ये नदी है, वो ऐसा है, रिवर है,
हा, त्याच्या आवाजावर येतात काय?
हम्म हाँ,
वो रिवर में मगर है, इन लोगों ने पाल के नहीं रखा है ऐसा गवर्नमेंट,
लेकिन वो सिटी मारेगा ना तो ओके सब उधर खड़े रहते, रोज डालते हैं.
क्योंकि वो रोज इनको खाना डालते हैं.
हाँ वही पड़ते
बघ ते बघ, तिथे मासे पकडतात, तिथे
इले.
हा,
मगरी आहेत,
हा, आईला बाजूबाजूलाच
मग हे हे कसे,
ते मासे पकडतात.
आहे.
मग हे घाबरत नाहीत?
मग त्यांना हे नाही नाही ना.
काय नाही करत, काय नाही.
हम्म देखो वो लोग मच्छी पकड़ रहा है उसमें बिंदास, और इतना मगर है इसमें, ये घूम रहा है, डरता नहीं है.
वो देखो मक्के ये इधर घूम रहे हैं.
ते चिकन कापलेलं असेल ना कोंबडी वगैरे,
हम्म हम्म
हाँ
तर आता आले असते, पण तो पोल्ट्रीवाला मालकच नाही आहे तो.
आणि इकडे आतमध्ये
हाँ हाँ,
तो मिटिंगला गेला, मी फोन केलेला.
दिसू शकत नाही, इथे मासेमारी करतायत
ये उधर आ रहा है देखो।
वो देखो देखो उधर उधर उधर, बाप रे.
आणि आजूबाजूला मगर आहेत. सहसा असे मगरीच्या आजूबाजूला कोणी मासे पकडत नाही, पण इथल्या मगरी शांत आहेत. आणि इथे हे लोक इथे चिकन खायला टाकतात त्यांच्यासाठी स्पेशल. तर जे शिटी मारून चिकन यांना देतात मगरीला, ते इथे आता सध्या नाही आहेत.
मला पहिला बोललो असतो ना तर मी आणलं असतं मेल्ली कोंबडी.
चिकन मेलेली
अरे
ते आकडे आकडे
हा, मेलेली असतात.
मोठी है रे,
हा,
आकडे असतात ना,
ह्याची असते नाही.
मोठी मोठी एवढी मोठी मोठी मच्छी है.
तो नाही आहे ना.
तिथे पण आहेत.
अभी तो वो लोग किनारे किनारे पकड़.
हे संख्या पण सांग किती आहे ती.
किती आहे टोटल?
भरपूर आहे, पंचवीस क्रॉस ट्वेंटी फाय लास्ट टाइम पंचवीस
तरी पंचवीस तीस आहे.
पंचवीस तीसच्या वरती आहेत.
पंचवीस एक.
बापरे,
बघून येऊ. काका नाही आहे ना, काका असतं तर काम झालं.
हा आले असते.
रवाने रवाने आता.
ये देखो मच्छी कबड्डी खेल रही है ये इधर.
हा हा काहीतरी वेगळा वाटत.
मला बोला मी प्रसाद करण्याचं हे आणलं असतं चिकनची आतडे. तो आहे ना घराच्या इथे, मी जाऊ तो sawantwadi.
हा आपल्या इथे
बुलाओ बुलाओ इसको, उधर इधर बुलाओ.
मला तो कुठे गोवा बिवा गेला फिरायला.
या हंगामात जेव्हा हा यांना पकडून ना हागायला.
वो देखो घूम रहे आदमी.
आदमी बिंदास घूम रहा है उधर, वो तालाब में खुद मच्छी पकड़ रहे हैं वो लोग, तो डरता नहीं है, कभी आके पकड़
नाही का माणसं नाही काय
हे पहिल्यांदा बघितलं असं की
लेगा.
हाँ माणसं, हा आई शपथ.
माणसाला काही करत नाही, नाही तर माणसं जायला घाबरतात ऍक्च्युली. हा,
तो असले एवढं सगळे वरती आले तिथे.
अपने गांव में जो था
हो,
ते नाही ना, ती बघ तिकडे एक, ती बघ
ना, अपने गांव में, हाँ
तिकडे सुद्धा एक मगर आहे आणि माणसांना काही करत नाही, हेच मला जास्त आश्चर्य वाटतं ऍक्च्युली.
त्यांच्या इथे.
<laughs> नाही तर सहसा खूप असे इन्सिडेंट झालेले आहेत की मगर म्हणजे गावा वगैरे मध्ये पण घुसत आणि इथे समोर तर तुम्ही जाऊ शकत नाही, इतकं भयंकरही असतं.
ती बघ, ती बघ ते समोरच आहे,
ती बा मोठी आली बघ, ती बघ.
आणि तिकडे आता अजून अजून दिसते तिकडे.
ते वर आहे ना.
सतीश आमचा न्यूज चॅनल आहे का?
हा भाई, तुझं युट्यूब आहे ना,
यूट्यूब
त्याच्यामुळे.
हम्म, म्हणून तर तुला काय करायला लागतं.
आतमध्ये कुठे जाऊन बसला होता हा, आता बाहेर आलाय. जरा आपण झूम करून बघूया.
एक टुकड़ा कुछ फेंकते थे ना चिकन का, सब इधर आता था.
हा बघा.
अरे अभी रहने दे यार.
एक उंगली एक उंगली काट के डालेंगे ना.
नहीं, मेरे को ऐसे रस्सी बांधो पैर में, फेंको और जब आएगा खाने के लिए तो निकाल लो, सब आ जाएगा तो.
खतम हो जाए.
गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
मगर पॉइंट पाहून झाल्यानंतर श्री दत्तगुरूंचे दर्शन झाले. आता आमचे मन गोव्याकडे डोळे लावून बसले होते. तर लगोलग आमची गाडी आम्ही गोव्याच्या दिशेने फिरवली. गोव्यात आम्ही मुक्काम करणार आहोत ते मोरजेम समुद्रकिनारी. हा किनारा प्रसिद्ध आहे ते खास करून रशियन लोकांमध्ये. मोरजे तसेच आरंबोल हे दोन्ही ठिकाण रशियन पर्यटकांनी भरलेले असते. तर पाहत राहा आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो, आजच्यासाठी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.